या जे शब्द आता तुम्हाला साहेबांनी दिलेला आहे. यानंतर स्वतःच्या मनगटावर विश्वास तुमचा हा, तुम्ही परिस्थितीकडून हारणार नाही. जिद्दच आहे तुमची अशी की हरवण्याचं धाडस नियती सुद्धा करणार नाही. असे मातंग समाजाच्या गळ्यातलं ताईत उगवतं नेतृत्व माननीय अमित भैया गोरखे साहेब.
औसा जिल्ह्यामध्ये आल्यानंतर मला अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं की इथला महिलांचा आवाज हा पुरुषांपेक्षा जास्त आहे. मला सगळ्या महिलांचा आवाज ऐकायचा आहे, पुरुष काहीच बोलणार नाही. माझ्या मागे म्हणा जय लहूजी. आवाज आला नाही मला. परत एकदा जय लहूजी. आपल्या पुरुषांचा आवाज ऐकू आता. जय लहूजी. दोन्ही एकत्र म्हणा जय लहूजी. छान. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुमच्या आणि माझ्या सर्वांच्या मनातला आवाज लहुजी वस्ताद साळवे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, फुले, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले या सर्वांनाच मानवंदना करून आज या ठिकाणी माझा सन्मान आमचे गुरुबंधू यांनी ठेवला. ते या औसा नगरीचे भाग्यविधाते आमचे मित्र आमदार माननीय अभिमन्यू पवारजी, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांनी खऱ्या अर्थानं सगळ्यांना एकत्र करून एकत्र करून मातंग समाजाचा मेळावा चांगल्या पद्धतीनं पार पाडावा यासाठी प्रयत्न केलेले माननीय दीपकजी चाबुकस्वार, माननीय भगवान कांबळे, भागवत कांबळे, मायाताई लोंढे. औशामध्ये आल्यानंतर माझं भव्य असं टू व्हीलरची रॅली काढून ज्यांनी स्वागत केलं ते आमचे भाजपचे पदाधिकारी विनोदजी जाधव, काशीनाथ सगट, लहू कांबळे, सचिनजी कांबळे, अश्विनताई घाडगे, दत्ता फुंड, राजेंद्र हजारे, कल्पनाताई गायकवाड, आकाशजी शिंद्रे, जयश्रीताई घोडके, कल्पनाताई डांगे, त्याचबरोबर संतोषजी, त्याचबरोबर सुभाष जाधवजी, राजेंद्र कांबळेजी, बालाजी कांबळेजी, मुन्ना कांबळेजी, आकाशजी शिंदे, संजय विरुळे आणि आत्ताच आपल्यामध्ये उपस्थित झालेले माननीय सुनीलजी सौदागर, ज्यांचं कोणाचं नाव चुकून राहिलं असेल त्यांची मी क्षमा मागतो. आज खऱ्या अर्थानं अत्यंत अभिमन्यूजी आनंद होतोय की आज या औसा नगरीमध्ये आल्यानंतर हा प्रचंड समाज एकत्र आलेला पाहून आनंद वाटला. आतमध्ये स्क्रीन लावलेली आहे, त्या स्क्रीन समोरही तेवढीच गर्दी आहे. आणि आज खऱ्या अर्थानं सुगीचे दिवस असताना मला कल्पना आहे या भागामध्ये खरं तर सोयाबीन काढण्याचं काम या ठिकाणी चालू असतं आणि ते काम सोडून आपल्या समाजाचा कोणीतरी येतोय म्हणून या ठिकाणी आपण ते काम सोडून स्वागतासाठी आलेले माझे सर्व उपस्थित असलेले सर्व बंधू, नवरात्रीचे दिवस आहेत, आज सोयाबीनचे दिवस आहेत, तरी पण आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. मग अशी अप्रतिम अप्रतिम अशी भाषणं झाली, त्याच्यामध्ये माननीय आमचे मित्र दीपकजी असतील, त्याचबरोबर भागवतजी असतील, अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सगळ्या गोष्टी मांडल्या. पण मला या ठिकाणी आवर्जून उल्लेख करायचा आहे ते माझे मित्र माननीय अभिमन्यू पवार यांचा. आज इथं आल्यानंतर अनेकांकडनं मी माहिती घेत होतो आणि माहिती घेत असताना माहिती घ्यायच्या आधी मी त्यांना विचारत होतो की माननीय पवार साहेबांचं काम कसं आहे, तर ते काम सांगायच्या आधीच ते म्हणत होते की येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा अभिमन्यू पवार मागच्या वेळेसपेक्षा दुप्पट मताने निवडून येतील, एवढं काम त्यांचं चांगलं आहे. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय मित्रांनो, मगाशी भाषणामध्ये सांगितलं, भागवतजींनीच माझ्यामध्ये सांगितलं की मातंग समाजाला चळवळ केल्या पाहिजेत, आतापर्यंत चळवळी केल्यात आणि आता महाराष्ट्रात आपल्याला अनेक गोष्टी करायच्यात, चळवळी करायच्यात, म्हणून अमित गोरखेंना आपण नेता मानू. पण मला आपल्याला भागवतजी आपल्याला सांगायचं, आपल्याला आता चळवळी उभा करायच्यात, त्या शिक्षणातल्या करायच्यात, उद्योगातल्या करायच्यात. त्याचं कारण असं आहे की ह्या भाजप सरकारनं आणि आमच्या नेत्यानं म्हणजे देवेंद्रजी फडणवीस सरकारनं आपण ज्या गोष्टींसाठी चळवळी करत होतो ती सगळी कामं या सरकारच्या काळात त्यांनी संपवलेली आहेत. मला इथं जिथपर्यंत माझा आवाज जातोय त्या सगळ्यांना आवर्जून सांगायचंय, भगिनींना सांगायचंय, तुम्ही लक्षात घ्या की माननीय देवेंद्रजी फडणवीस सरकार असेल, माननीय स्वतः साहेब असतील, भाजप सरकार असेल किंवा अभिमन्यू अभिमन्यूजी असतील, आज आपला मातंग समाज ज्या काँग्रेसनं आपल्या समाजाला वापरलं, मी हा शब्द विचारपूर्वक वापरतोय, वापरलं कारण त्यांना कधीही वाटलं नाही की आपल्या समाजाचा माणूस विधान परिषदेवर जावा किंवा राज्यसभेवर झाला, म्हणून त्यांनी फक्त आपला वापर केला, कारण त्यांना कल्पना होती यांचा आवाज जर त्या विधान परिषदेत गेला तर आपल्याला यांना बरंच काही द्यावं लागेल. पण ते माननीय देवेंद्रजी फडणवीस सरकारला सुचलं, ते माननीय अभिमन्यू पवारजींना सुचलं, म्हणून आपला समाजातला आवाज आज पहिल्यांदा आपल्या आशीर्वादानं तुमचा आवाज विधान परिषदेत पोहोचू शकला. तुम्ही लक्षात घ्या की आज आपल्या सगळ्यांचं दैवत आहे अण्णाभाऊ साठे. ते अण्णाभाऊ साठे दैवत असताना महाराष्ट्राला माहिती आहे, भारताला माहिती आहे, रशियामध्ये त्यांची पुस्तकं आहेत, पण त्या रशियामध्येही अण्णाभाऊ साठेंचं स्मारक व्हावं यासाठी माननीय देवेंद्रजी फडणवीस सरकारने प्रयत्न केले. फक्त प्रयत्नच केले नाही, चार दिवस फडणवीस साहेब स्वतः येऊन त्या रशियामध्ये आले आणि त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं स्मारक त्या ठिकाणी उभं केलं. हे याच्या आधी कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी केलं नाही. का केलं नाही? कारण त्यांना आपल्या समाजाविषयी आस्था नव्हती. आज अण्णाभाऊ साठेंचं स्मारक व्हावं ही अनेकांची इच्छा होती.
रुपये चेंबूर या ठिकाणी मंजूर झालेत आणि त्या स्मारकाचं कामही माननीय फडणवीस सरकारच्या काळात उभं राहिलंय. सगळ्यांना माहिती आहे लहुजी वस्तादांचं स्मारक झालं पाहिजे. ते स्मारक व्हावं म्हणून पुण्यामध्ये पाच एकर जागा आरक्षित केली, ती आरक्षितच केली नाही तर त्याला निधी देऊन त्या ठिकाणी आज काम चालू झालंय. माननीय पवार साहेब, मला आनंदाने सांगायचंय, आज जर आपण पुण्यामध्ये यापुढे येताल तर त्या ठिकाणी पुण्यामध्ये आल्यानंतर पस्तीस फुटी लहुजींचा स्टॅच्यू ब्रांचचा त्याचं दर्शन घेऊनच तुम्हाला आतमध्ये जावं लागेल, कारण त्या लहुजीच्या स्मारकाचं काम माननीय फडणवीस सरकार आणि महायुती सरकारच्या काळातच सुरू झालंय. आज अनेक ठिकाणी आपण बघतो, मला वाटलं तुम्ही का करणार आहात, सगळ्यात पहिले महाराष्ट्रातले आरटीतले जे अधिकारी होतील, समाजाचे I S officer होतील, ते औशातले असावे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये कमीत कमी दहा लाल दिव्याच्या गाड्या माझ्या औशामध्ये याव्यात, हे अभिमन्यू पवार साहेबांचे शब्द आहेत, लक्षात ठेवा. एवढा विश्वास तुमच्या तुमच्यावर त्यांचा आहे, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीला तुम्ही त्यांचा विश्वास संपादन केला पाहिजे. मगाशी मी सांगितलं, काँग्रेसनी फक्त आपला वापर केलाय. काँग्रेसवाले येतील, पैसे घेऊन येतील, पण आपल्याला आपला माणूस निवडून द्यायचा असेल तर अभिमन्यू पवारांच्या मागं ठामपणे आपल्याला राहावं लागेल. आणि हा शब्द तुमच्या वतीने मी त्यांना देतोय. मगाशीच त्यांनी सांगितलं की आमचे दोघांचे गुरु एकच आहे आणि त्या गुरूंना खऱ्या अर्थानं आम्हाला गुरुदक्षिणा द्यायची असेल तर अभिमन्यू पवार या ठिकाणी पाच लाख पेक्षा जास्त मतांनी निवडून आणण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. आपण फक्त स्वतःचं मतदान नाही तर आपल्या बरोबर किमान किमान आपल्या बरोबर असलेले दोनशे तीनशे घरं पिंजून काढून मग आपल्या समाजाची असतील, इतर समाजाची असतील, ती मतं त्यांना मिळवून देण्याचं काम आपण येणाऱ्या काळात केलं पाहिजे. कारण का तर आपल्याला जे काही आतापर्यंत दिलंय ते भारतीय जनता पार्टीने दिलंय. मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आज विधान परिषदेवर माझी नियुक्ती झाली. विधान परिषदेवर नियुक्ती होत असताना आज तुम्ही माननीय पवार साहेबांना निवडून दिलंय, पण मला कोणी निवडून दिलंय तर मला पवार साहेबांनी निवडून दिलंय. कारण मला मतदान कोणाचं लागतं तर मला आमदारांचं लागतं. आणि त्या ठिकाणी एक नंबरचं मतदान माननीय देवेंद्रजी फडणवीस सरकारने स्वतः त्यांनी आणि अभिमन्यू पवारजींनी मला दिलं, म्हणजे मातंग समाजाला दिलं. तर आपल्याला मी आमदार व्हायला मतदान कोणाचं पडलंय तर अभिमन्यू पवारांचं पडलंय, माननीय फडणवीसांचं पडलेलं आहे. म्हणून मातंग समाजाचा एक गरीब कुटुंबातील मुलगा आमदार होऊ शकला. तुम्ही लक्षात घ्या, मला अभिमन्यूजी परवा दिवशी एका बैठकीमध्ये माननीय देवेंद्रजी म्हटले, अमित म्हणले सगळ्या आमदारांना खऱ्या अर्थाने लोकांनी इलेक्ट केलंय, पण मी मातंग म्हणून तुला सिलेक्ट केलंय, त्यामुळे चांगलं काम कर आणि गरिबांपर्यंत पोहोच. त्यामुळे त्यांचे शब्द आजही आमच्या कानात पडतात. तुम्ही लक्षात घ्या बंधू भगिनींनो, मगाशी मी सांगितलं आपला वापर काँग्रेस सरकारने केला, आज जर आपला जर आपण पूर्व इतिहास पाहिला, त्या पूर्व इतिहासामध्ये जर आपल्याला मंदिरात दर्शनाला जावं लागायचं जा, जायचं असेल तर आपल्याला मंदिर प्रवेश नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे तो मंदिर प्रवेश मिळाला. पण या सरकारने काय केलं तर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं देवस्थान जेजुरी देवस्थानला आपल्या समाजाचा अध्यक्ष केला. मित्रांनो, त्या ठिकाणी अनिल सौंदडे नावाचे आपले समाजाचे अध्यक्ष आहेत. आज कोणी तिथं पंतप्रधान येऊ किंवा कोणी मोठा माणूस येऊ तर अध्यक्ष म्हणून ते स्वागताला जातात. ज्या मंदिरामध्ये आपल्याला प्रवेश नव्हता त्या मंदिराचा अध्यक्ष फक्त आणि फक्त महायुती सरकारच्या काळात आणि फडणवीस सरकारच्या काळातच होऊ शकतो. त्यामुळे आपलं सगळ्यांचं आद्य कर्तव्य आहे की येणाऱ्या काळात महायुती सरकार आलंच पाहिजे. पण महायुती सरकार आल्यानंतर आपल्याला आपल्या भागातील आमदार पुन्हा एकदा निवडून दिला पाहिजे. मी मागाशी त्यांना विचारलं की लाडक्या बहिणींचं आपण काय केलं, तर त्यांनी मला सांगितलं की आज आम्ही सगळ्यात जास्त माझ्या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लोकांचे फॉर्म कुठं भरले असतील तर ते औसामध्ये भरलेले आहेत. भरलेत ना लाडक्या बहिणींना? हात वर करा, किती जणांनी फॉर्म भरले? हप्ते आलेत ना? पुढचेही हप्ते येणारच आहेत. आणि मला तर वाटतं की माननीय पवार साहेबांना येणाऱ्या काळात अर्थमंत्रीच केलं पाहिजे, कारण अर्थमंत्री नसताना जर एवढा ते निधी आणत असतील, अर्थमंत्री झाल्यावर तर आपल्या मातंग समाजाचं कल्याण होईल असं मला वाटतं. आज त्यांचा अभ्यास, खरं तर आज ते सगळ्याच बाबतीत मला सिनियर आहेत आणि त्यांचा अभ्यास असेल, त्या ठिकाणी मंत्रालयातला वावर असेल, मंत्रालयात आल्यानंतर प्रत्येक माणसाची कळकळीची कळकळीचं बोलणं असेल आणि एखादा निधी या ठिकाणी आणण्याची कला असेल, ती खऱ्या अर्थानं माननीय अभिमन्यू पवार यांच्याकडे आहे. खरं तर मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये अभिमन्यूजी आपल्याला कोणी खिंडीत अडवणार नाही, कारण आपण ते बाळकडू माननीय फडणवीसजींकडनं घेतलंय. त्यामुळं आपण, मला माहिती आहे की येणाऱ्या काळात बहुसंख्य मतांनी निवडून निवडून आपण येणार आहात. पण मी आपल्याला या सगळ्यांच्या वतीने शब्द देतो की येणाऱ्या निवडणुकीत शंभर टक्के मी या ठिकाणी पुन्हा एकदा येईल आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन आपल्यासाठी मतदान करा आणि ह्यांना शंभर घरी जाऊन मी नक्की फिरवून आणेल. आज मला अत्यंत आनंद होतोय की या ठिकाणी आपण स्मारकाची घोषणा केली. आरटीचा विभागीय आयुक्त प्रत्येक जिल्ह्यात येणार आहे, त्याचंही आपण या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करणार आहात. मी मगाशीच साजन बेंद्रे आणि विशाल चव्हाण यांचं गाणं ऐकलं. माननीय अभिमन्यूजी आज खऱ्या अर्थानं आमच्या समाजामध्ये असे कलाकार आहेत की ते कलाकार स्टेजवर आल्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांची पोटतिडकी आणि रक्तातली कला दिसते. आज साजन बेंद्रे असतील, विशाल चव्हाण असतील, इन्स्टंट गायक आहेत. मला तर वाटतं की मी जगामध्ये, भारतामध्ये मी असा गायक पाहिला नाही की जो स्टेजवरच येतोय आणि तिथंच गाणं म्हणतो आणि तिथंच म्युझिकही वाजते आणि तिथंच लोकही टाळ्या वाजवायला लागतात. मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये अभिमन्यूजी आपण प्रयत्न करूया साजन बेंद्रेंना निवडणुकीच्या काळामध्ये आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन इन्स्टंट त्या ठिकाणी जर त्यांनी गायलं तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होईल.
मगाशी अनेकांनी अनेक गोष्टी सांगितल्या. मी मागे दीड ते दोन वर्षापूर्वी माननीय अंबानी, जे जगातले सर्वात श्रीमंत माणूस आहे, त्यांचं जनरल एक मी त्यांच्या घरातली दिवाळीची पूजा बघत होतो आणि पूजा बघत असताना मला आश्चर्य वाटलं. पूजा चालू असताना त्या पूजेमध्ये त्यांनी केरसुनी ठेवली होती आणि त्या केरसुनीला पाय त्यांनी म्हणजे डोकं टेकून नतमस्तक झाले आणि जी केरसुनी ज्या माणसानी बनवले त्या आपल्या माणसाचा त्यांनी त्या ठिकाणी सत्कारही केला. तुम्ही लक्षात घ्या, आमचा समाज असा आहे की आपण जे काम करतो ते पूजनीय ठरतं. आज आमचा समाज खऱ्या अर्थानं इतिहासात पाहिला तर केरसुनी बनवणारा, ज्याला लक्ष्मी म्हणून पूजलं जातं, भारतामध्ये सगळ्यात मोठा सण कुठला असेल तो दिवाळी असतो आणि त्या दिवाळीला सगळ्या स्तरातील लोक पूजा करतात आणि त्या पूजेला केरसुनी असते, ज्याला आपण लक्ष्मी म्हटलं जातं, ती लक्ष्मी कोण बनवतं तर आमचा समाज बनवतो. त्यामुळे हा समाज खऱ्या अर्थानं लक्ष्मी पूजणारा आहे, पण या समाजाला सरस्वतीचं येणाऱ्या काळामध्ये आपण दर्शन देण्याचं काम कोण करणार असेल तर ते अभिमन्यूजी पवार करणार आहेत, लक्षात घ्या.
मगाशी माझे मित्र चाबुकस्वार यांनी अत्यंत चांगलं आणि देखण्याचं भाषण केलं. मला मगाशीच मी त्यांना म्हटलं, अरे अभिमन्यूजी तुम्ही महाराष्ट्र फिरा, कारण तुमच्याकडे वक्ते एवढे स्ट्रॉंग आहेत की तुम्हाला कुठेच फिरायची गरज नाही, हे वक्तेच तुम्हाला निम्मा अर्ध मतदान तुम्हाला मिळवून देणार आहेत. त्यामुळे असा हा मतदारसंघ ज्याच्यामध्ये अभिमन्यूजींसारखे या ठिकाणी काम करणारे लोक आहेत. आणि मला एक मगाशी बोलताना गोष्ट सांगायची राहिली, जसं माननीय देवेंद्रजी फडणवीस सरकारने स्वतः त्यांनी मला मतदान केलं, तसंच माननीय अभिमन्यूजी पवार ज्यावेळेस निवडणुकीचा फॉर्म भरत होते आणि फॉर्म भरत असताना त्यांना नक्की वाटलं की अरे मला पण मातंग समाज माझ्यासाठी महत्वाचा आहे आणि त्या फॉर्मवर सूचक म्हणून कुठल्या तरी मातंग समाजाची सही असावी म्हणून त्यांनी दीपक चाबुकस्वार यांना कॉल केला अर्ध्या रात्री, त्यांना बोलून घेतलं, दीपक तू माझा फॉर्म भरताना सूचक हो, कारण मला माझ्यासाठी मातंग समाज महत्वाचा आहे. हे खूप महत्वाची घटना आहे, लक्षात घ्या. एवढा प्रामाणिक माणूस, मी महाराष्ट्रभर फिरतोय पण मातंग समाजासाठी काम करणारा, आपला म्हणून काम करणारा एवढा प्रामाणिक माणूस मी पाहिलेला नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अभिमन्यू पवार यांना प्रचंड मतदान मिळवून देणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. खरं तर मगाशी माननीय साजन बेंद्रे यांनी कविता केली की आमच्या आम्ही हे केलं तर आमच्या बापाचं काय जात आहे. मला वाटतं अभिमन्यूजी आपण या मतदारसंघामध्ये काम करतायत, मग काँग्रेसच्या बापाचं जायचं काही कारणच नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अभिमन्यूजी पवार हे आमदार का पाहिजेत मी तुम्हाला सांगितलं, कारण का तर आपला माणूस, आपला हक्काचा माणूस. मी पुन्हा एकदा सांगतो, आपल्या सरकारनं भरपूर काही दिलं, हे जे काही दिलंय ते आपल्याला कमळाने दिलेलं, लक्षात घ्या. आणि त्यामुळं ह्याच्यापेक्षा जास्त जर आपल्याला आणखी काही मिळवायचं असेल तर आपल्याला आपलाच आमदार पुन्हा एकदा त्या ठिकाणी आला पाहिजे. मी जाता जाता अभिमन्यूजी पवार का म्हणून एक छोटीशी दोन मिनिटाची गोष्ट खास करून महिलांसाठी ऐके सांगेल आणि ती गोष्ट ऐकल्यावर नक्कीच तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही. एक गाव असतं आणि त्या गावामध्ये एक गरीब महिला राहत असते आणि ती गरीब महिला शिवणकाम करून महिन्याला साधारण शंभर दोनशे पाचशे रुपये कमवत असते आणि त्या महिलेकडे मुलगा असतो, त्या तिचा स्वतःचा मुलगा असतो. त्या महिलेले महिलेचे मिस्टर लहानपणीच ते तो मुलगा लहान असतानाच ते एक्सपायर झालेले असतात, वारलेले असतात आणि फक्त शिवणकाम करणं आणि मुलाला शिकवण्याचं काम ती करत असते. आणि तो मुलगा इयत्ता चौथीत शिकत असतो. चौथीत शिकत असताना शाळेत रोज जात असतो. शाळेत गेल्यानंतर त्याला असं कळतं की शेजारच्या गावामध्ये यात्रा आहे, जत्रा आहे आणि त्या जत्र्यामध्ये राडगाडगं असतं, जिलेबी खायला असते, भरपूर मज्जा असते. म्हणून ते मित्र मित्र ठरवतात की आपण दहा रुपये वीस रुपये गोळा करू आणि मग आपण सगळे एकत्र ग्रुपनी त्या ठिकाणी यात्रेला जाऊ. तो घरी येतो आणि घरी घाबरत घाबरत आईला सांगतो, आई जत्रा काय असते, यात्रा काय असते मला माहित नाही आणि पुढच्या शुक्रवारी ह्या या गावात यात्रा आहे आणि मला जायचंय आणि मला तू वीस रुपये देशील का? आईला टेन्शन येतं, अरे वीस रुपये म्हणजे मला डबल काम करावं लागेल कारण मी महिन्याला चारशे रुपये कमवते. आई म्हणते शुक्र पुढच्या शुक्रवारी ये ना, नक्की नक्की तू तू तयारी कर, मित्रांना विचार कुठं कुठे जाणार, मी तुला वीस रुपये देते. मुलगा खुश होतो, शाळेत जाऊन सांगतो मी पण तुमच्याबरोबर यात्रेला येणार आहे, मी पण तुमच्याबरोबर जत्रेला येणार आहे. त्याला झोप लागत नाही, शुक्रवार कधी येईल असं त्याला वाटतं आणि तो शुक्रवार उजाडतो. आईने तयारी केलेली असते, दिवस रात्र काम करून वीस रुपये त्यासाठी जमवलेले असतात आणि जमवलेले वीस रुपये त्याला द्यायचे. म्हणून आई त्याला सांगते सकाळी लवकर उठ, तुला पहाटे लवकर जायचंय. म्हणून पहाट होते, पाच वाजता मुलगा आवरायला घेतो, ती अंधारी पहाट असते आणि आई चुलीसमोर बसते, दूध तापवायला ठेवते आणि सहा वाजता तो मुलगा परात मोकळी घेऊन बसतो, त्याला गरम दूध प्यायचं असतं. आणि आई ते पातेलं उचलते, पातेलं गरम असतं, आईचे हात भाजतात, चर्र असा आवाज येतो, तरी पण आईला मुलाचं प्रेम जास्त असतं, हात भाजलेले असताना पण ती असंच उचलते आणि दूध दूध त्या पातेल्यात पातेल्यातलं दूध त्या परातीत टाकते. मुलगा दूध पितो, मुलगा मुलांनी बघितलं सर आईचे हात लाल लाल झालेत, तरी पण आईला काहीच वेदना होत नाही. त्या मुलालाही कळतं आईचं किती प्रेम आहे. म्हणून तो मुलगा वीस रुपये घेऊन आईला सांगतो मी जातो आणि त्या यात्रेला मध्ये जातो. यात्रेमध्ये जातो, दिवसभर फिरतो, संध्याकाळ होते. संध्याकाळी आईला जसा अंधार होतो तशी आपल्या मुलाची आठवण येते, अरे माझं बाळ का आलं नाही, अजून का आलं नाही, सात वाजले तरी का आलं नाही. आणि मग त्या अंधाऱ्याच्यामध्ये एक ते छोटंसं पोरग येतं घरात आणि घरात आले आले आई त्याला विचारतो, बाळा जत्रा पाहिली का, यात्रा पाहिली का? बाळ म्हणतो हो मी पाहिली. पण आई म्हणते तू काय काय केलं वीस रुपयाचं मला सांग. बाळाचे दोन्ही हात मागं बांधलेले असतात आणि बाळ म्हण बाळ काहीच सांगत नाही.
काही सांगत नाही. आई म्हणते, अरे सांग ना, तू जिलेबी खाल्ली का, दिवसभर काय केलं, तुला मी वीस रुपये दिले होते, तू राडगाडग्यात बसलास का? पोरग काहीच बोलत नाही. आणि मग नाही बोलत, आई त्याला ओरडते, तू सांग वीस रुपये हरवलेस का? मग पोरग म्हणतं, नाही आई, मी वीस रुपयाची तुझ्यासाठी सांडशी आणली आहे, कारण सकाळी तुझे हात भाजलेले मी पाहिले आणि मला दिवसभर मी पोरं फिरत बसले, पण मी सांडशी शोधत होतो आणि वीस रुपयाची सांडशी मी दिवसभर घेऊन फिरलो आणि मी काहीच खाल्लं नाही, राडगाडग्यातही बसलो नाही आणि मी तुझ्यासाठी सांडशी आणली. ते बघून आईचे डोळे पाणवतात. महिलांनो, भगिनींनो, लक्षात घ्या, ही वीस रुपयाची सांडशी ज्या मुलाने आणली त्या त्या मुलाचं आपल्या आयुष्यातलं नाव आहे अभिमन्यू पवार. कारण तो जरी तुम्हाला वीस रुपये देत नसला तरी पण येणाऱ्या काळात जो जो निधी तुम्हाला दिलाय तो तुमच्या मुलाबाळांसाठी तरणार आहे. आज आर्टी सारखी जर संस्था या ठिकाणी आले तर आपल्या भागातील अनेक मुलं शिकणार आहेत, मोठी होणार आहे आणि तीच मुलं शिकून I S अधिकारी होतील आणि तीच मुलं शिकून मोठी होतील. त्यावेळेस मात्र हाच मुलगा अभिमन्यू पवार सांडशीच्या रूपाने जे तुम्हाला बक्षीस दिले ते तुम्हाला आठवणीत राहील. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जर आपला मुलगा मोठा व्हायचा असेल, आपले अभिमन्यू पवार मंत्री व्हायचे असेल तर आपला समाज त्यांच्याबरोबर राहणं गरजेचं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, तुमच्या वतीनं मी पुन्हा एकदा अभिमन्यूजी शंभर टक्के आपण निवडणुकीला जिंकणारच आहात, पण ज्या निवडणुकीमध्ये आपलं आपण जिंकणार आहात त्यात जास्तीचं मतदान, जास्तीचा टक्का हा मातंग समाजामुळे तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी ग्वाही देतो. आणि आज आपण जो माझा या ठिकाणी सन्मान केला, याच या ठिकाणी मला बोलून जे आपण सन्मानित केलं, मी ते कधी विसरणार नाहीत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहूजी.